जनतेच्या जनते कत्तलीसाठी जात असलेल्या जनावरांचा टेम्पो शेवगाव व घोटनेतील गोरक्षक दल व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांकडे स्वाधीन केला याबाबत पुढील ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती सहा जानेवारी रोजी रात्री अकरा वाजता शेवगाव येथून गोवंश घेऊन जाणारा आयशर टेम्पो संशयास्पद आढळून आल्यानं गोरक्षकांनी नित्यसेवा हॉस्पिटल जवळ टेम्पो अडवण्याचा प्रयत्न केला परंतु चालक थांबला नाही त्यानंतर गोरक्षकांनी तो टेम्पोचा पाठलाग सुरू केला घोटण येथे सदर टेम्पो अडवण्यात आला यावेळी टेम्पो चालक फरार झाला गोरक्षकांनी शेवगाव येथील शेवगाव पोलीस प्रशासनाला पाचारण केल्यानंतर टेम्पोची झडती घेतली असता सत्तावीस जनावर आढळून आली सदर टेम्पो हा पोलीस ठाण्यात आणण्यात आला पोलिसांनी गोरक्षकासमोर जनावरांचा पंचनामा करून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली होती सदर जनावरे तळणी येथील श्रीकृष्ण गोशाळा येथे सोडण्यात आले या कामी शेवगाव व घोटणीतील गोरक्षक तसेच बजरंग दल शेवगाव यांनी मेहनत घेतली पुढील तपास पोलीस करतात आवाज जनतेसाठी शिवलिंग सोन टक्के शेवगाव आज शेवगाव या ठिकाणी शेवगाव पैठण रोड वर घोटण येथे सत्तावीस गाया एका टेम्पो मध्ये चाललेले असताना गोरक्षकांनी त्या गाईचा टेम्पो धरलेला आहे बघ तुम्ही बघत असताल पाठीमाग हा टेम्पो आहे ते त्या ते टेम्पो मध्ये बारा ते तेरा जणांवर न्यायची परवानगी असताना हा माणूस सत्तावीस गाई ह्या ह्याच्यात टेम्पो मध्ये घेऊन चाललाय जेणेकरून आमची आमचा असा समज झालेला आहे का जर त्याला गाई जागवायच्या असत्या तर त्याने व्यवस्थित पाठवल्या असत्या खोट बोलून पावत्या तयार करून ह्या सगळ्या गायी कापायला नेण्याचं काम आता चाललेलं होतं शेवगाव तालुक्यातील व शहरातील समस्त गोरक्षकांनी हा गायीचा टेम्पो धरलेला असून सदर टेम्पोवर कायदेशीर कारवाई चालू आहे मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ह्याच्या माध्यमातून एकच विनंती करतो हिंदू म्हणून जर तुम्हाला जग म्हणजे जगत असाल तर थोडी लाज वाटू द्या देवाची वाटू द्या जनाची वाटू द्या मनाची वाटू द्या आज जर आपल्या हिंदू बांधवांनी यांना जर गाया विकल्या नाही तर त्यांची कापायची हिंमत होणार नाही मी आज जोडून एकच विनंती करतो की इथून पुढं तुम्हाला जर कुणाला गाय विकायची असेल तर पहिले शेवगाव तालुक्यातील व शहरातील गोरक्षकांशी संपर्क साधा वर्गणी गोळा करून तुमची गाय ही विकत घेऊन तुमचंही आर्थिक नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ धन्यवाद नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि लाईक नक्की करा